जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती 2017 ते 2024 पर्यंत आलेल्या सर्व प्रश्नांची जी सिरीज आपण सुरू केली आहे त्याचा आज इतिहास भाग 4 वरील आपण प्रश्न बघणार आहोत. जर अगोदरचे 3 व्हिडिओ आपण बघितले नसेल तर ते 3 व्हिडिओ आपण बघून घ्या, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आतापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सुरू करूया इतिहास भाग 4 वरील प्रश्न.
151वा प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी टिंबटिंब आहे. सविनय कायदेभंगचा कालावधी हा 1930 ते 1934 हा होता. 152वा प्रश्न, चौरी चौरा घटनेचे टिंबटिंब हे आंदोलन संपुष्टात आले. चौरी चौरा घटनेमुळे असहकार आंदोलन संपुष्टात आले होते. 153वा प्रश्न, गांधीजींनी चंपारण सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? गांधीजींनी चंपारण सत्याग्रह हा 1917 वर्षी केला होता. 154वा प्रश्न, काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? तर काँग्रेसमध्ये फूट हे सुरत अधिवेशनात पडली होती. 155वा प्रश्न, होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? होमरूल लीगची स्थापना ही अडियार या ठिकाणी झाली होती. 156वा प्रश्न, काँग्रेस पक्षाच्या 1942च्या टिंबटिंब येथील बैठकीत महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वर्धा. 157वा प्रश्न, फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? तर फ्रंटियर गांधी म्हणून खान अब्दुल गफ्फार खान यांना ओळखतात. 158वा प्रश्न, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या वर्षी भरली होती? तर दुसरी गोलमेज परिषद ही 1931 या वर्षी भरली होती. 159वा प्रश्न, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व हे सरोजिनी नायडू यांनी केले होते. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय सभेचा पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय सभेचा पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. 161वा प्रश्न, राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले गेले होते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1911. 162वा प्रश्न, 1936 मध्ये फैजपूर येथे भरलेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचे अध्यक्ष होते पंडित नेहरू.
163वा प्रश्न, 1906च्या कोलकाता अधिवेशनात वंगभंग चळवळीच्या पार्श्वभूमीवर एकजुटीने राहा, स्वराज्य मिळवा व त्यासाठी अखंड चळवळ करा असा संदेश भारतीयांना कोणी दिला? तर हा संदेश दिला होता दादाभाई नौरोजी यांनी. 164वा प्रश्न, 1936 साली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, फैजपूर. 165वा प्रश्न, सन 1934 मध्ये टिंबटिंब यांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली. तर समाजवादी काँग्रेसची स्थापना ही जयप्रकाश नारायण यांनी केली होती. 166वा प्रश्न, 1905च्या बनारस काँग्रेस अधिवेशनात स्वराज्याचे ध्येय कोणी ठरविले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लोकमान्य टिळक. 167वा प्रश्न, 1916 साली झालेल्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते बाबू अंबिका चरण मुजुमदार. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याचा कार्यकाळात झाली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॉर्ड डफरीन. 169वा प्रश्न, काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? तर काँग्रेसमध्ये फूट ही सुरत या अधिवेशनात पडली होती. 170वा प्रश्न, भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? भारताचा पहिला व्हाईसरॉय होता लॉर्ड कॅनिंग. 171वा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक हा लॉर्ड रिपन होता. 172वा प्रश्न, सतीबंदी कायदा 1829ला कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला? तर सतीबंदी कायदा हा 1829ला विल्यम बेंटिंक या गव्हर्नर जनरलने संमत केला होता. 173वा प्रश्न, भारतीय सिव्हिल सेवेचा जनक कोणाला म्हणतात? भारतीय सिव्हिल सेवेचा जनक होता लॉर्ड कॉर्नवालिस. 174वा प्रश्न, वायव्य सरहद्द प्रांत कोणी निर्माण केला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॉर्ड कर्झन. पुढचा प्रश्न, कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल बनला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चार्टर्ड ॲक्ट 1833. 176वा प्रश्न, कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाइव्हने बंगाल, बिहार आणि ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सन 1765. 177वा प्रश्न, भारतात इसवी सन 1856 मध्ये टिंबटिंब यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लॉर्ड डलहौसी.
178वा प्रश्न, इसवी सन 1853 मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग कोणाच्या काळात उभारला गेला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड डलहौसी. 179वा प्रश्न, टिंबटिंब यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड मॅकॉले. 180वा प्रश्न, 1857 मध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? तर रॉबर्टसन हा पुणे परिसराचा कलेक्टर होता. 181वा प्रश्न, टिंबटिंब या गव्हर्नर जनरलच्या काळात इसवी सन 1772 मध्ये जिल्ह्यातील महसूल गोळा करण्याच्या कामावर देखरेख ठेवण्यासाठी कलेक्टर या पदाची निर्मिती केली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वॉरन हेस्टिंग. 182वा प्रश्न, सन 1904 मध्ये प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय कोणास दिले जाते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड कर्झन. 183वा प्रश्न, टिंबटिंब या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीत इसवी सन 1911 ते 12 मध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे नेण्यात आली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड हॉर्डिंग्स. 184वा प्रश्न, ब्रिटिश हिंदुस्थानाचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वॉरेन हेस्टिंग. पुढचा प्रश्न, पुणे करारास कारणीभूत ठरलेला जाती निवाडा 1932 मध्ये प्रसिद्ध झाला. हा निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी जाहीर केला होता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रॅमसे मॅकडॉनाल्ड. 186वा प्रश्न, ब्रिटिशकालीन भारतात कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड मॅकॉले. 187वा प्रश्न, कोणाला भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लॉर्ड मेयो. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव काय? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जनरल डायर. 189वा प्रश्न, भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याचा धोरणाचा अवलंब टिंबटिंब यांच्या कारकिर्दीत करण्यात आला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड विल्यम बेंटिंक. 190वा प्रश्न, इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड डलहौसी.
191वा प्रश्न, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तैनाती फौजेची पद्धत ही लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केली होती. 192वा प्रश्न, बंगालची फाळणी कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, लॉर्ड कर्झन. 193वा प्रश्न, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रॅले कमिशन. 194वा प्रश्न, शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सामाजिक न्याय दिन. 195वा प्रश्न, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणत्या समाजसुधारक यांनी केली होती? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, V. रा. शिंदे. 196वा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या साली मूकनायक सुरू केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1920. पुढचा प्रश्न, कमवा आणि शिका या योजनेचे जनक कोण? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कर्मवीर भाऊराव पाटील. 198वा प्रश्न, 1908मध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर सेवा सदन या संस्थेची स्थापना केली होती रमाबाई रानडे यांनी. 199 प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे शाहू मिल कधी स्थापन केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1906. शेवटचा प्रश्न, दक्षिणेत वीरशैव लिंगायत संप्रदायाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महात्मा बसवेश्वर.